नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण घरात भाजीला काही नसेल तेव्हा झटपट करता यावी अशी शेंगदाण्याची आमटी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ही शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे चांगले खरपूस भाजून शेंगदाण्यांची साल काढून घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरच्या छोट्या भांड्यात ग्राइंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे ग्राइंड करण्यासाठी त्यात आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. अगदीच थोडं पाणी ॲड केलेलं आहे मी. आपण आता हे शेंगदाणे चांगले बारीक असे ग्राइंड करून घेऊ. इथे मी अर्धा कप पाण्याचा वापर करून शेंगदाणे चांगले बारीक असे ग्राइंड करून घेतलेले आहे. आपण आता आमटी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे. त्यात आपण एक पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा जिरं ॲड करायचं आहे. जिरं तेलात चांगलं तडतडलं की त्यात एक उभा पातळ कापलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदा तेलात चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी कांदा उभा पातळ कापलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कांदा बारीक कापूनही ॲड करू शकता. कांदा तेलात चांगला परतून झाला की त्यात आपण सात आठ पानं कढीपत्त्याची ॲड करू. त्यानंतर सात आठ पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत त्याही ॲड करू. कांद्यासोबतच कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण हा कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत तेलात चांगला परतून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे कांद्याला चांगला हलका सोनेरी रंग यायला लागला आहे. आपण आता यात मसाले ॲड करू. एक चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला. हे सगळे मसाले कमी गॅसच्या फ्लेमवर कांद्यासोबत चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले परतत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, म्हणजे मसाले चांगले परतले जातील. साधारण अर्धा मिनिट मी हे मसाले तेलात चांगले परतून घेतलेले आहेत. आपण आता यात शेंगदाण्याचं वाटण ॲड करू. शेंगदाण्याचं वाटण ॲड करून कांद्यासोबत चांगलं परतून घ्यायचं आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवर आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे.
वाटण तेलात परतून झालं की त्यात पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला ही आमटी किती पातळ किंवा किती दाटसर हवी त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. मी इथे आमटीत दोन कप पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर ही आमटी अजून घट्ट हवी तर तुम्ही दीड कप पाणी ॲड केलं तरीही चालेल. पाणी ॲड करून आमटी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. जेव्हा घरात भाजीपाला नसेल तेव्हा करावी अशी ही आमटी आहे. सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ ॲड करू. मीठ ॲड करून ही आमटी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. कमी गॅसच्या फ्लेमवर आपण ही आमटी पाच ते सात मिनटं चांगली उकळू देऊ. इथे मी ही आमटी कमी गॅसच्या फ्लेमवर पाच ते सात मिनटं मस्त अशी उकळवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आमटीला छान रंग आलेला आहे, दाटसरपणाही खूप छान आलेला आहे. आपण ही आमटी भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबतही खाऊ शकतो. खूप चवदार अशी ही आमटी लागते. तुम्ही एकदा ही आमटी नक्की करून पहा. आपण आता या आमटीवर कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करू. तुम्हाला ही झटपट शेंगदाण्याची आमटी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.